श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. सगळे मार्ग बंद झाले तर काय करायचं? किती वेळा हे प्रश्न मनात येतो. सगळे मार्ग बंद झाले असतील, प्रत्येक दिशा अंधारलेली भासत असेल, प्रत्येक प्रयत्न अयशस्वी होत असेल तर या कठीण प्रसंगातून बाहेर निघण्यासाठी अगदी प्रभावी आणि अनुभवसिद्ध मार्ग आहेत. ही उपासना करून सगळे बंद मार्ग उघडू शकतो, कारण की यशाची किल्ली म्हणजे स्वामी समर्थ उपासना. अशा वेळी त्यांची उपासना आणि शिकवण आपल्याला योग्य मार्ग दाखवतात. स्वामींनी आपल्याला शिकवण दिली आहे, अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. आणि आपल्यावर मनावर विजय मिळवण्यासाठी शंका, कुशंका, भीती, नकारात्मकता दूर करण्यासाठी आपल्याला स्वामी चरणी सेवा करावीच लागते, कारण की खूप अडचणीमधून बाहेर निघायची शक्ती आपल्याला स्वामीच देतात आणि त्यामुळे आपल्याला नक्कीच विजय मिळते. ही उपासना सगळ्या संकटावर विजय मिळवून देणारी आहे. स्वामी म्हणतात, जेव्हा सगळे मार्ग बंद झाले तेव्हा समजायचे स्वामी आपल्या श्रद्धा, सबुरी, विश्वास आणि आपल्या आत्मिक बौद्धिक परीक्षा घेत असतात. मला हे पाहायचं असतं की या परिस्थितीत तुम्ही डगमगत तर नाहीये. हे क्षण तुम्ही अडिग विश्वासाने उभा राहता की नाही उभा राहत. जर तुम्ही उभा राहतात तेव्हाच तुम्हाला प्रकाशची किरण स्वामी स्वतः दाखवतात. स्वामी स्वतः सांगत आहे की भक्तांनी अशा वेळेस काय करायचं असतं. तर स्वामी आपल्याला काय सांगत आहे, आपण नक्कीच ही स्वामींनी काय शिकवण दिली आहे ती नक्कीच ऐका. एकदा अक्कलकोटमध्ये स्वामी भक्तांचे जीवन पूर्णपणे कोलमडले होते. त्याच्या जीवनात अचानक सगळ्या दुरून संकट आले होते. त्याचे सर्व व्यवसाय बुडले होते. घरात आजारपणाने थैमान घातले होते. पैशाचे प्रचंड ओझ त्याच्या डोक्यावर होते. त्याला वाटायला लागलं, आता या जीवनामध्ये काही अर्थच नाहीये, आता मला काही जगायचंच नाही आणि या जगण्यामध्ये काहीच अर्थ नाही. त्याला काही कळत नव्हतं. आणि म्हणतात ना, अशा परिस्थितीत कोणीही कोणाचा साथ देत नाही. स्वामी सगळं काही पाहत होते आणि म्हणत होते, माझा भक्त असून तू असा विचार करतोय, तुझ्या मनात हे विचार येतात कसे? स्वामी तुझी परीक्षा घेत आहे. शेवटी स्वामींच्या परीक्षामध्ये त्याने आपले दुःख स्वामींच्या चरणी अर्पण करण्याचा निर्णय घेतला. तो स्वामी दर्शनासाठी आला, पण त्याची अवस्था खूप जास्त वाईट होती.
त्याला काही बोलताच येत नव्हतं. तो फक्त स्वामींसमोर हात जोडून उभा होता आणि त्याच्या डोळ्यात नुसती अश्रुधारा वाहत होती. स्वामींच्या चेहऱ्यावर नेहमीसारखे स्मितहास्य होते. स्वामींनी त्याला जवळ बोलवले आणि म्हणाले, अरे बाळा, एवढा का घाबरतोस? अरे अंधार जो असतो ना, त्याच्यातच दिव्याची रोशनी दिसते आपल्याला. तो दिवा जगमगतो, मग या दिवाजवळ यायला तू का घाबरतोय? तो भक्त गोंधळला. त्याला स्वामींच्या बोलण्याचा अर्थ कळेना. स्वामी म्हणाले, अरे बाळा, जेव्हा सगळे मार्ग बंद होतात तेव्हा तोच मार्ग खरा असतो जो मी दाखवतो. तू फक्त विश्वास ठेव, नामस्मरण कर. जर तुझ्या हातात एक लहान काडी जरी असली ना, तरी त्यातून मी प्रकाश निर्माण करेन. त्या भक्ताला स्वामींच्या शब्दाने एक विलक्षण धीर मिळाला. त्याने ठरवले की आता आत्महत्या किंवा पळून जाणे हे मार्ग नाहीत, तर स्वामींनी जो मार्ग सांगितलाय तोच खरा आहे. त्याने घरी जाऊन कशाचाही विचार न करता स्वामी जप सुरू केला आणि त्याला छोटे मोठे काम मिळणं सुरू झाले आणि तो काम, प्रत्येक काम तो प्रामाणिकपणे करायला लागला. त्याच्या आयुष्यात बदल घडू लागले. त्यांनी हार नाही मानली आणि त्यांनी नम्रतेने सगळं काही स्वीकारलं. त्याला धीरे धीरे मोठे काम मिळायला लागले. त्याचे गृहस्थ पुन्हा आर्थिकदृष्ट्या स्थिर झाले आणि त्याचे जीवन आनंद होऊन गेले. सगळ्या दूर आनंदच आनंद झाले. आता स्वामींनी त्याला नुसत्या 4 लाईन्या सांगितल्या होत्या की हे तू म्हण. आणि त्यांनी काय सांगितलं होतं नुसतं? श्री स्वामी समर्थ. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामीबळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. त्यांनी नुसतं हे दिवसभर त्या भक्ताला म्हणायला सांगितलं आणि त्याच्या जीवनामध्ये परिवर्तन घडू लागले. त्यांनी हे जप सतत चालू ठेवले. स्वामी म्हणतात, तुमच्या जीवनातले अडथळे दूर होतील, आर्थिक स्थैर्य मिळेल, नकारात्मकता दूर हे, मार्ग खुलतील. कारण की स्वामी समर्थांनी कधीही शाब्दिक किंवा कर्मकांडात्मक गोष्टीवर दिला नाहीये, तर त्यांच्या शिकवणीचा गाभा होता तो श्रद्धा आणि सबुरी. जर श्रद्धा आणि सबुरी ठेवली तर नक्कीच सगळे मार्ग जे बंद आहे ते आपल्या जीवनातले नक्कीच खुलून जातील. तर स्वामी समर्थांनी आपले जर सगळे मार्ग बंद झाले असेल तर ही उपासना स्वतः श्री स्वामी समर्थ यांनी सांगितली आहे. जर आपण ही उपासना कराले तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये सुद्धा परिवर्तन येईल. नुसतं स्वामींना सांगायचं आहे, दया करा महाराज, संकटात हात धरा, अंतकरणात वसावा माझा त्राता तूच खरा, जीवांना दिशा उरे तुझ्या नामातच विसावा आहे. आणि हा विसावा जेव्हा आपल्या जीवनात येऊन जातो तर नक्कीच जेवढे दुःख आहे, संकट आहे, जेवढे सगळे मार्ग बंद आहे ते नक्कीच खुलून जातात. तर ही उपासना स्वतः स्वामींनी सांगितली आहे. आपण ही उपासना करून पहा जर आपल्या जीवनात सगळे मार्ग बंद झाले असतील तर. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना श्री स्वामी यांचा आशीर्वाद निरंतर मिळत राहो हीच माझी भावना आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.